मी उदयन नारायणराव दीक्षित, अध्यक्ष, श्री भद्रकाली देवी मंदिर शनी मंदिर न्यास. नाशिकचे भद्रकाली हे नाशिकचे आद्य ग्रामदैवत आहे. हे अनवटीचा भाग इथे देवीचा पडल्यामुळे याला छुपकस्थान असे म्हणतात. हे मंदिर सुमारे चारशे वर्ष पुरा जुने आहे आणि ह्या देवीच्या मंदिराला कळस नाही आहे, मठ म्हणून इथे बघितला जातो. आणि या ठिकाणी पूर्वी म विद्यार्थी राहून शिक्षण घ्यायचे आणि मातृत्व मारून त्यांचं चरितार्थ चालायचा. भद्रकाली ट्रस्टतर्फे आम्ही पाठशाळा चालवतो, तसेच शाळा आहे, तसेच वेगवेगळे धर्मार्थ दवाखाना चालवतो, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर इत्यादी गोष्टी होतात. आणि आम्ही गोरगरिबांनासुद्धा इथून विद्यार्थ्यांनाही मदत करतो शिक्षणासाठी. हे सगळे उपक्रम आमचे धार्मिक कार्यक्रमाबरोबर चालू असतात. भा भारतामध्ये Book Your Pandit हे ॲप्लिकेशन यजमानांना कुठेही पुरोहित मिळावा यासाठी सुरू केलेले आहे, तरी आपण जरूर त्याचा फायदा घ्यावा.
आता तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरून पूजाविधी बुक करणे सोपे झाले आहे. Book Your Panditवर भारत आणि परदेशातील यजमानाशी संपर्क साधा. मोफत नोंदणीसाठी आजच प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा आणि तुमची तपशीलवार माहिती प्रदान करा. ही सेवा भारतातील सर्व प्रादेशिक भाषांमध्येही उपलब्ध आहे. पूजाविधी आणि अनुष्ठानसाठी गुरुजी शोधणे सोपे झाले आहे.